प्रणाम माताश्री. आयुष्मान भव पुत्री. आमच्या जेवणाचा प्रबंध झालाय का? हो, तुमच्या जेवणाचा प्रबंध करूनच मी इकडे आलेली आहे. हे घ्या आमचा भ्रमणध्वनी. याच्यावर आमच्या आजच्या दिनचर्येचे व्हॉट्सअपला स्टेटस लावा आणि फेसबुकला आणि इन्स्टाला सुद्धा स्टोरी ठेवा. आणि हो, काल जो आम्ही आमची जिव्हा बाहेर काढून जो सेल्फी काढलेला आहे ना, तो सुद्धा स्टेटसला ठेवा बरं का. जशी आपली आज्ञा माताश्री. चला मग, आमच्या भोजनास विलंब होत आहे. हो माताश्री, पण त्याआधी तुम्हास काहीतरी सांगायचे आहे. काय सांगायचे आहे? काय? आमच्या चौकोन पत्रा असणाऱ्या राजवाड्यावर काही संकट तर आले नाही ना? तसं काही नाही माताश्री, सगळं सुरक्षित आहे. फक्त एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे. तुम्हास अगोदर कोणती ऐकायची आहे? गुड न्यूज सांगा. तुमच्या धाकट्या सुनेने आज पहिल्यांदाच तुमच्यासाठी तुमच्या आवडीची शेवयाची खीर बनवली आहे, तीही न चुकवता. उत्तम, अतिउत्तम. आणि बॅड न्यूज काय आहे? खीर तर चांगली बनवली आहे, पण स्वयंपाकघर पूर्णच जाळून टाकलं, घर पूर्णच जाळून टाकलं.
बाई.